किती दिवसात काठी टाकून दिली तुम्ही?
पाच सहा दिवसात.
पाच सहा दिवसातच ती काठी त्यांनी हातात, ती काठीवर चलत होते आणि ती बी लोकांनी धरावं लागायचं, तर ते पूर्णपणे त्यांनी ते टाकून दिलं.
हां.
आणि आता तुम्ही एकटा आलो गावाकडनं. रामकृष्ण हरी. मी डॉक्टर हरिदास मुंडे, संत कृपा आयुर्वेद क्लिनिक अणदूर. आपल्याकडं काही दिवसापूर्वी पेशंट आले होते. त्यांचं नाव गाव त्यांना विचारू. मामा अगदी काठी टेकत माझ्याकडे आले होते आणि पंधरा ते वीस दिवसाच्या औषधामध्ये त्यांनी काठी टाकून देऊन व्यवस्थित चालणं फिरणं त्यांचं सुरू झालेलं आहे. पहिल्या दिवशी त्यांना दोघा तिघांनी धरून आणलं होतं आणि आता आज त्यांची काय कंडिशन आहे किंवा पूर्वी आपण व्हिडिओ शूट केला नाही, पण आपण आता एक पंधरा दिवसानंतर म्हणलं आपण आता बघूयात की रिझल्ट कसा आहे.
हां.
तर तुमचं नाव सांगा मामा.
जंगलो गुलाब बारकांडे, सलगरा देवटी.
देवटी सलगरे इथून आलेले पेशंट आहेत जंगलू भरगंडे.
हां.
पहिल्या दिवशी माझ्याकडे आला होता, काय कंडिशन होती, कसे होते हात पाय?
अरे असं गावात आमच्या मनाची वाटत नाही मनाची, कसं वाटत नाही बघून पूर्ण म्हणजे या म्हणजे.
<laughs> सगळे सांधे सुजले होते पूर्ण आणि प्रकृती एक पाच सहा दिवसापासून त्यांना जेवण पाणी काय नव्हतं. लोक गावात म्हणत होते वाचत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे गावात अशी चर्चा.
हां.
आणि ते पेशंट आज आपल्याकडे त्यांनी किती दिवसात काठी टाकून दिली तुम्ही?
पाच सहा दिवसात.
पाच सहा दिवसातच ती काठी त्यांनी हातात, ती काठीवर चलत होते आणि ती बी लोकांनी धरावं लागायचं, तर ते पूर्णपणे त्यांनी ते टाकून दिलं.
हां.
आणि आता तुम्ही एकटा आलो गावाकडनं एसटीनं.
हां.
हा, तर हे आयुर्वेदाचं यश आहे. आणि ॲलोपॅथिक मेडिसिन तात्पुरतं मर्यादित काळासाठी तुम्हाला पेन किलर म्हणा ह्या गोष्टी तुम्हाला बऱ्या करू शकतात, पण रोग मुळापासून बरं करण्याची ताकद ही फक्त आयुर्वेदामध्ये आहे. आणि आयुर्वेदिक मेडिसिनवरती रिझल्ट आपल्या समोर आहे. भरगंडे मामांना एक महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण त्यांनी क्लिअर झालेले आहेत. आमवाताचे लक्षण होते, सगळे सांधे सुजले होते, संधिगत वाताची पण लक्षणं होती, बरेच ॲनिमिया होता त्यांना, हिमोग्लोबिन कमी होतं. या सगळ्या आयुर्वेदिक मेडिसिन देऊन आपण त्यांना बरं केलेलं आहे. आणि जरी कोणाला असे प्रॉब्लेम्स असतील ह्या वयात, आता वय किती आहे?
ऐंशीच्या जवळ गेला.
ऐंशी वर्षाच्या, म्हणजे ह्या वयात सुद्धा आयुर्वेदिक मेडिसिन काय काम करू शकतात हे लक्षात येते. आणि ॲलोपॅथीचे मेडिसिन जर ह्या वयात दिले तर पोटात बडबड होणं किंवा त्याचे रिॲक्शन होणं हे लक्षणं जाणवतात. तर जर कोणाला असे प्रॉब्लेम्स असतील तर एकदा नक्की भेट द्या. डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे. रामकृष्ण.